नमस्कार मित्रांनो, आज आत्ता आम्ही सासपडे येथील श्रीयुत राजन पवार सर यांच्या शेतामध्ये आहोत. गेल्या 2-3 महिन्यांपासून या ठिकाणी आम्ही मधमाशा पालन करणाऱ्या ज्या मेलीफेराच्या पेट्या आहेत या या ठिकाणी ठेवलेल्या आहेत. जवळजवळ 15 आणि आणखी 15 ज्या एक्स्ट्रा मिळालेल्या आहेत, अशा 29 पेट्या आहेत. सध्या आमच्या 15 पेट्या या ठिकाणी कार्यरत आहोत. थोडंसं फुलोरा कमी व्हायला लागला आहे निसर्गातला आणि प्रचंड ऊन असल्यामुळं माशा खूप अग्रेसिव्ह झालेले आहेत.
ॲग्रेसिव्ह.
आता 3 डंख मला केलेले आहेत.
मला 4-5 कधीच न चावणाऱ्या माश्या मला आज 5 ते 6 माश्या चावलेल्या.
आत्ता राजन पवार सर आहेत, यांना 5 ते 6 चालू आहे. आणि विशेष म्हणजे आज त्यांचा वाढदिवस आहे आणि वाढदिवसा दिवशी त्यांना बरोबर ओठाचा चावा घेतला आहे, चांगलाच ओठ सुजलेला आहे.
नमस्कार. ओठाला
आणि आज या ठिकाणी म्हणजे खूप चांगल्या पद्धतीने आम्ही या मधमाशांच्या पेट्यांचे अगदी संगोपन चांगलं करतोय.
संगोपन कर.
जस्ट आता आम्ही फिडिंग दिले, शिवाय ज्यांना पोलनसारखं जे असं भासणारं म्हणजे ते बेसन पीठ असतं जे हरभऱ्याच्या डाळीचं घरगुती तयार केलेले, ते सुद्धा या ठिकाणी आज फिडिंग केलेलं आहे. तर अशा पद्धतीने आम्ही या ठिकाणी करतोय. आज राजन पवार सरांचा वाढदिवस आहे. आम्ही महाबळेश्वरमध्ये ट्रेनिंगला होतो, त्यावेळेला आम्ही त्यांना शुभेच्छा देताना म्हणजे त्यांना एक आम्ही आमच्या ग्रुपमधले आमदार समजायचो. तर आज आमचे राजन पवार म्हणजे आमचे आमदार आहेत. आमदारांचा आज वाढदिवस आहे, त्यामुळं वाढदिवसानिमित्त त्यांना आम्ही शुभेच्छा देतो. आणि आज वाढदिवसानिमित्त आपण आम्हाला काय सांगाल?
नमस्कार मित्रांनो, आज आम्हाला ट्रेनिंग घेऊन 3-4 महिने झाले. एकूण 6 महिन्यापूर्वी आम्ही जानेवारीमध्ये ट्रेनिंग घेतलं होतं. त्याच्यानंतर आम्ही तेलंगणाला मधमाशाचं ट्रेनिंग घेतलं आणि त्यातून आम्हाला एक प्रेरणा मिळाली. खादी ग्रामोद्योग सातारा यांच्या आणि जिल्हा परिषद कृषी विभाग सातारा यांच्या प्रेरणेतून आम्हाला ही एक मधमाशाचा एक उद्योग मिळाला.
आणि जिल्हा परिषद
आता उद्योग तसा खूप सोपा आहे, दिसायला सोपा असला तरी तो खडतर थोडंसं जीवन आहे. त्यासाठी त्यांना वेळोवेळी लक्ष देणे, फिडिंग करणे, फिडिंग नसेल तर त्यांचं स्थलांतर करणे हे अतिशय महत्त्वाची बाब आहे. आणि हे जर केलं तर तुम्हाला आज माझ्याकडं 15 पेट्या आहेत, तिथे माझ्या 15 पेट्या मी ह्या एक 4 महिन्यात मी 25, 50, 75 करू शकतो. कारण त्याचं जे स्वार्मिंग झाल्यानंतर त्याचं डिवायडेशन करायचं असतं, ते अजून आमच्यात कोणालाही माहीत नाही, पण आपण ते आत्मसात केलेलं आहे.
स्वामी
आत्ता माझ्याकडं 15 पेट्या एक्स्ट्रा आहेत, त्याचं स्वार्मिंग नसल्यामुळं आम्ही त्याचं डिवायडेशन करू शकलो नाही. पण पावसाळ्यानंतर स्वार्मिंग झालं तर आम्ही डिवायडेशन करून आमच्या 15 पेट्याच्या 100 पेट्या कशा होतील याचं आम्ही ध्येय ठेवलेलं आहे. आणि हे माझे बनसोडे सर वकील आहेत आणि हे आमचे गाडे सर एक पत्रकार आहेत, यांना जोडीला घेऊन हा आमचा उद्योग आम्ही नावारूपास आणायचा आमचा प्रयत्न चालू आहे. सध्या आम्ही सातारा मध मधुबन सासपडे या नावानं आम्ही त्याचं नामकरण करणार आहे. आणि नामकरण आत्ता सध्या माझ्याकडे एक 10 किलो मध आहे, त्या मधाचं आम्ही नाव काय म्हणतो आपण त्याला, स्टिकर लावून तो बाजारात आणण्याचा आमचा प्रयत्न चालू आहे.
हनी हां
एक डेव्हलपमेंट म्हणून किंवा एक शेतकरी म्हणून आपल्याला फार अभिमान वाटतो की शासनानं आम्हाला जे मदत करून एक स्वावलंबी शेतकरी कसं बनायचं, बिझनेस कसा करायचा, हे आम्हाला ही एक प्रेरणा मिळालेली आहे.
उद्योग
आणि या दोन सहकाऱ्यांच्या माध्यमातून आम्ही हा नावारूपास आणण्याचा प्रयत्न करणार आहे. तर आम्हाला एका सल्लागारांनी सांगितलं आत्ता मध काढू नका, कारण उन्हाळ्याचे दिवस आहेत, त्यांना स्वतःला अन्न पाहिजे, त्यामुळं मध काढू नका. त्यामुळं आम्ही ते थांबवलेलं आहे. एका बॅचमध्ये आम्ही 5 किलो मध निघाला होता आमचा, तो आम्ही तो म्हणजे असा टेस्टवारी आम्ही सर्वांना वाटला होता.
वाटून दिला.
आज वाढदिवसानिमित्त मी असं घोषित करू शकतो की मी पुढच्या वाढदिवसापर्यंत माझे एक 100 पेट्या झालेल्या असतील या सहकाऱ्यांच्या
निश्चितच
याच्या सहकार्यातून. त्यामुळं नमस्कार, मी इथंच भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
खूप चांगला संकल्प तुम्ही आम्हाला सांगितलात, कारण वाढदिवसा दिवशी नवीन काहीतरी करायची उर्मी किंवा आपल्याला काहीतरी नवीन संकल्प डोळ्यापुढे पाहिजे. त्या पद्धतीनं तुम्ही जसं सांगितलं पुढच्या वाढदिवसापर्यंत जवळजवळ 100 पेट्या होतील आणि निश्चितच होतील, कारण आम्ही सगळे बरोबर आहोत. कारण नुकतंच या ठिकाणी मध संचालनालय महाबळेश्वर यांचे जे संचालक आहेत ते DR Patil साहेब या ठिकाणी भेट देऊन गेले आणि त्यांनीही खूप चांगले आमची कौतुक केलं, प्रशंसा दिली केलं, मार्गदर्शन केलं आणि संपूर्ण जिल्ह्यामध्ये सामूहिकरित्या मधुमश म्हणजे पालन जे आहे हे फक्त तुम्ही तिघांनीच केलेलं आहे असं आम्हाला खूप कौतुक केलं आणि चांगल्या पद्धतीनं मार्गदर्शन केलेलं आहे. त्यामुळे निश्चितच आमच्या या पेट्या वाढतील. नुकतेच आता 15 सुपर चेंबर भेटलेले होते, त्याच्या आम्ही पेट्या वगैरे बनवलेल्या आहेत. 2 दिवसात त्याही पेट्या तयार होत आहेत. आणि त्यानंतर मग याचे जसं साहेबांनी सांगितलं तसं डिवायडेशन म्हणजे विभाजन करणार आहोत.
डिवायडेशन करणे.
आणि मध खूप छान आहे, कारण मध चांगलाच असतो, परंतु आपण केलेल्या पेट्यामधून निघालेला जो मध आहे तो खाण्याचं एक वेगळं आनंद असतो, समाधान वाटतं, ते खूप चांगलं वाटतं.
आनंद
आता आमचे मित्र आहेत ॲडव्होकेट बीबी बनसोडे, हे सुद्धा आमच्यासोबत आहेत.
बनसोडे
त्यांनी आमच्यासोबत ट्रेनिंग केलेलं आहे आणि तर ते आपल्याला काय सांगतायत ते बघूया.
नमस्कार मित्रांनो, मी बापूनाथ बनसोडे. आज मी पण पवार काका असतील किंवा गाडेसाहेब असतील त्यांच्यासोबत आम्ही पण जानेवारीमध्ये ट्रेनिंग घेतलेलं आहे. आणि खरं तर हे ट्रेनिंग घेता असताना मधुमक्षिका पालन किंवा मधमाशींचं जे जीवनक्रम आहे तो फारच अतिशय आपण इंटरेस्टिंग असा आहे. आपण जसं जसं त्या खोलामध्ये जाऊ, त्यांची लाईफस्टाईल आपण जरा हे करू, आपण अभ्यास करू तर खूपच आपण काय म्हणतो इंटरेस्टिंग आहे. त्याचबरोबर आज आम्ही मधमाशीचं एक खाद्य म्हणून पोलन असतं, त्याबरोबर नेक्टर असतो. तर पोलन स्वरूपात आपण जे खाद्य आपण देणार आहे सध्याच्या वातावरणामध्ये, बदलत्या वातावरणामुळे की निसर्गातला पोलन असेल किंवा खाद्यान्न असेल ते फार कमी झालेलं आहे. आणि त्याच्यामुळे त्यांना पोलन स्वरूपात आम्ही हरभऱ्याच्या डाळीचं बेसन पीठ आपण तयार केलेलं आहे आणि ते आपण पेटीच्या अगदी दरवाजासमोर आपण ते टाकलेलं आहे.
घरगुती बेसन
त्याच्यामुळं आपण बघू शकतोय साहेब की ते आपल्या पायाने तो पूर्ण आहे ना बेसन पीठ हे आत घेऊन जात असतात आणि त्याच्यामध्ये आपल्या मधाच्या पोळ्यामध्ये ते साठवणूक करत असतात. तर आज राजन पवार काका यांचा आज वाढदिवस आहे. मी त्यांना शुभेच्छा देतो आणि त्यांनी केलेला जो संकल्प आहे त्यांना आमचं कायमच एक मदत राहील, त्यांचं आमचं समर्थन राहील आणि आमचं कष्टही असेल त्यांच्या पाठीमागं. आणि मी अशा प्रकारे मी काकांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
अध्यक्ष.
तुम्हालाही वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आता आम्ही थोडंसं कॅमेरा तिकडे फिरवतो.
आपण ज्या पद्धतीनं बेसन पीठ टाकलेलं आहे, जवळजवळ याच्या दुपटीनं टाकलेलं होतं आणि ते आता जवळजवळ संपत आलेलं आहे. पहिल्या पेटीमध्ये दाखवलेलं आहे, त्याच्यामध्ये जवळजवळ संपवलेलं आहे पोलन त्यांनी. तर ह्या 2 नंबरच्या पेटीमध्ये अर्ध संपवलेलं आहे.
अगदी बरोबर आहे.
बस झालं, भरपूर झालं. हां,
खूप चांगल्या पद्धतीने चाललेलं आहे आपलं कार्य. मित्रांनो, आपण आमच्या भावना समजून घेतल्यात आणि मधुबन सासपडे या ठिकाणी जे मधुमक्षिका पालन, म्हणजे आता आम्ही तिघही मधपाळ झालो आहे.
मधुबनला
जसं मेंढपाळ असतात तसं <laughs> मधपाळ झालं आहे. पण या माशांचं खूप वैशिष्ट्य आहे. माशांकडून खूप काही शिकण्यासारखं आहे, कारण माशांचं जीवन अतिशय कार्यरत, जसं जन्म झाल्यापासून त्यांचा अंत होईपर्यंत त्या अतिशय कार्यरत असतात आणि कधीही त्यांचा विसावा नाही. प्रत्येकाचं ठरलेलं वाटून दिलेलं जे काम असतं त्या अतिशय चोखपणे काम करत असतात. आणि त्यांच्यातले एक एक टप्पे आयुष्यातले जर आपण अभ्यासले, कारण ते आता आम्ही अभ्यासलेत म्हणून थोडंसं आम्हाला त्याच्याबद्दल माहिती आहे. असंच मधमाशांसारखं आपलं आयुष्य असावं, सतत कार्यरत, कधीही विसावा नाही किंवा असं थकलेलं नाही, अखेरपर्यंत कोणाशीही आणि अटॅक करत नाहीत.
कोणाशी पंगा नाही, कोणाशी
जर तुम्ही त्यांना काही छेडलं, त्यांच्याशी काहीतरी वेगळं प्रकार त्यांना आढळून यायला लागला की असं असं घडतंय, तरच ते आक्रमक होतात. अन्यथा त्या खूप चांगले आपल्या मित्र आहेत, शेतकऱ्यांच्या मित्र आहेत. कारण परागीभवन होतं आहे, म्हणजे मधमाशा ज्यावेळेला नाहीशा होतील त्याच्यानंतर 4-5 वर्षात मनुष्य समाज हा नष्ट होईल, असं जे शास्त्रज्ञांचं जे
हा नष्ट होईल मत आहे.
अभ्यास आहे त्याच्यावरून आपल्याला मधमाशा किती उपयुक्त आहेत हे या ठिकाणी समजतं. तर आमचं हे लांबत चाललेलं संभाषण आता आम्ही थांबवतो. पुन्हा एकदा राजन पवार सरांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो, आपल्या सर्वांनाही शुभेच्छा देतो.
धन्यवाद.
कधीतरी आमचा मध चाकून बघा आणि निश्चितच आम्ही आपल्याला कळवू.
बघावा
मध काढल्या काढल्या मधयंत्र काढले फक्त आता, हां, आणि कोणाला मध आवश्यक असेल तर
कोणाला आवश्यक असल्यास मग का.
मध्यंत्र जरी पाहिजे असेल.
अवश्य फोन करा. आणि कोणाला जर मध काढायसाठी यंत्र पाहिजे असेल तर आमच्याकडं यंत्रसुद्धा उपलब्ध आहे, ते घेऊन जाऊ शकता. आम्ही या व्हिडिओच्या खाली तुम्हाला आमचा नंबर, संपर्क नंबर देतो, त्या नंबरवरती आपण संपर्क करावा. धन्यवाद.
जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.